सर्वप्रथम आपले maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, माननीय आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माननीय आपले रवींद्र चव्हाण साहेब, maharashtra चे संकटमोचक, आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय गिरीश भाऊ यांच्यासह सर्व नेत्यांचं मी मनापासून त्यांना त्यांचे आभार मानतो. सगळ्या कार्यकर्त्यांच्या, जिल्ह्याभरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, गिरीश भाऊंच्या आशीर्वादामुळे आज कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता जो पक्षासाठी वेळ देऊ शकत होता, अशा कार्यकर्त्याची निवड आज आपण केलेली आहे. मी मनापासून पक्षाचे सगळ्या नेत्यांचे, आमचे संघटन मंत्री माननीय रवींद्रजी, त्यानंतर विजूभाऊ चौधरी, सगळ्याच नेते मंडळींचे, नंदुभाऊ महाजन असतील, आपल्या मंत्री रक्षाताई असतील, संजयभाऊ सावकारे असतील, सगळ्यांचेच विशेष म्हणून माजी जे जिल्हाध्यक्ष अमोलभाऊ जावळे असतील, या सगळ्यांच्याच नेते मंडळींचे मी मनापासून आभार मानतो. कार्यकर्त्यांनी आजपर्यंत जसं मला सांभाळलं आहे, यापुढे सांभाळून घेतलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, हीच अपेक्षा ठेवू शकतो.
आपण जिल्हा अध्यक्ष झाला, निवडणुका तोंडावर आहे, नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून आपण काय चॅलेंज स्वीकाराल?
आपण पाहिलं असेल की गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आज जिल्हा भारतीय जनता पार्टीची घोडदौड किती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. म्हणजे maharashtra चे संकटमोचक म्हणून गिरीश भाऊंकडे पाहिलं जातं, असं नेतृत्व आपल्याकडे आता आहे. त्यानंतर देशाचा जर का विचार केला तर कणखर नेतृत्व मोदीजींचं आहे. maharashtra त देवाभाऊंच्या नेतृत्वात, बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात संघटना मोठी उभी राहते. खूप मोठी विजय आपण नुकताच विधानसभा आपण आता मिळवलेला आहे. अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं याला चॅलेंज वगैरे मी म्हणत नाही, कारण की सगळीकडे चांगलं वातावरण आहे आणि अशा वातावरणात फक्त संघटनेने सगळ्यांना सोबत घेऊन काम केल्यावर खूप मोठा विजय निश्चितच पक्षाला आपल्याला पुढे आगामी काळात मिळणार आहे. बरोबर.